महाराष्ट्राचं राजकारण एका साईडला आणि नाशिकचा प्रभाग क्रमांक एकोणतीस ची निवडणूक एका साईडला. सध्या हेच चित्र दिसतंय संपूर्ण राज्यामध्ये. संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या नाशिकमधील प्रभाग क्रमांक एकोणतीस चे सध्या सर्वात जास्त डॅशिंग समजले जाणारे जे उमेदवार आहेत मुकेश शहाणे यांच्या बरोबर आपण आहोत. खूपच कमी वेळामध्ये खूपच मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत आणि कुठेतरी संपूर्ण नाशिक याचबरोबर राज्याने सुद्धा या घडामोडी बघितलेल्या आहेत.
ऑफिसर ऑफिसर पुढे पुढे
एकेकाळी भाजपामधील सर्वात डॅशिंग ट्रेंडिंग उमेदवार समजले जाणारे मुकेश शहाणे, पण भाजपाकडनं काल परवा त्यांना काही कारणास्तव किंवा जे अंतर्गत मतभेद होते त्यामुळे बडतर्फ करण्यात आले. त्यानंतर बऱ्याच पक्षांनी त्यांना काल पाठिंबाही जाहीर केला होता. आज प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांबरोबरच यांचंही जे काही नशीब आहे ते मतदारांनी मतदान पेटीमध्ये बंद केलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत की या सर्व ज्या घडामोडी झाल्यात, अचानक खूपच कमी वेळामध्ये खूपच वेगळी परिस्थिती निर्माण झाली. वार्ड क्रमांक एकोणतीसच्या अनेक मतदारांना, यांच्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना गॅरंटी होती की यावेळेस बीजेपी कडनं अधिकृत उमेदवार म्हणून मुकेश शहाणेच असतील, पण ऐनवेळी गेम पलटला. त्यामागचं कारण काय आणि हे का घडलं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
निश्चित मागच्या काळात तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय, जो काही प्रकार घडवला तो एकच व्यक्ती, पक्षाने पुढे माझ्याशी पक्षाने माझा मान सन्मान निश्चित ठेवला होता, परंतु एक विशिष्ट व्यक्ती, एक नराधम, एक अतिरेकी, त्याची नीतिमत्ताच खराब आहे. मागच्या काळात त्यांनी केलं, आताही केलं, परंतु मला कळत नाही अशा नीच वृत्तीच्या माणसाला असं करून भेटतं काय. परंतु झालं गेलं जे झालं, परंतु एखादा कुटुंब उद्ध्वस्त होईल. एक प्रामाणिकरित्या काम करणारा पोरगा असतो, एखाद्याने मनावर घेतलं तर उद्या काही होऊ शकतं. विनंती आहे इथून पुढे असं काही करू नका, त्यांनाही तुमच्या माध्यमातून सांगणं आहे. परंतु जे झालं ते झालं. परंतु आजही प्रभागात वातावरण तुम्ही बघत असाल तर अतिशय चांगल्या प्रमाणे आपलं चावीचं वातावरण होतं. माझ्या प्रत्येक मायमाऊलीच्या तोंडात, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या तोंडात, युवकांच्या तोंडात, प्रत्येकाच्या तोंडात तुम्ही बघा चावी चावी. आज मला बोलायचं नव्हतं देखील, परंतु सांगतो, आज कुठल्याही कमळाचं नाव कुठे घेतलं गेलं नाही. आज कुठे संपूर्ण प्रभागात कमळ ऐकू सुद्धा आलं नाही. अशा पद्धतीने चावीचा आवाज घुमत होता. परंतु अजून एक दिवस आहे निकालाला, अतिघाई करू नये माणसाने असं म्हटलं जातं. जो निकाल असेल तो शांततेने आम्ही ऐकू, परंतु मला निश्चित ठाम विश्वास आहे माझ्या मायमाऊलीवर, माझ्या जनतेवर, माझ्या मित्रपरिवार, जे माझे जो संपूर्ण कुटुंब माझा आहे इथलं प्रभाग, निश्चित उद्याचा निकाल हा वेगळा दिसेल आणि गुलालाची नांदी निश्चित ठरेल हा विश्वास मला वाटतो आहे.
शेवटचा प्रश्न, प्रश्न आहे, एक शेवटचा प्रश्न आहे.
मशाल तोडून तुम्ही ट्रेंडिंग झाले होते, आता मशालीने तुम्हाला वाईट काळात साथ दिलेली आहे.
हा हा
उद्या तुम्ही निवडणूक जिंकले, नगरसेवक झाले तर मशाल हातात धरणार की रेल्वे इंजिनात बसणार?
निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेने आणि उद्धव साहेब शिवसेना यांचे मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो. का त्यांनी मला खरंच वाईट काळात साथ दिली. तेव्हा माझ्या कोणी उभं राहत नव्हतं, अशा वेळेस पाठीवर हात फिरवला. सन्माननीय वसंतभाऊ गीते असतील, दत्तानाना गायकवाड असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर प्रदीप पवार असतील, अतुलभाऊ चांडक असतील, सलीमामा शेख असेल, यांनी सगळ्यांनी जो एक निर्णय घेतला, ते वरिष्ठांशी बोलले, त्यांनी जी मला पाठिंबा दिला, मी त्यांच्या आयुष्यभर उपकार विसरणार नाही. माझे गुरुवर्य वसंतभाऊ यांची माझी वाटचाल तर तिथून सुरुवात झाली होती, परंतु त्यांना देखील सगळ्यांना माझ्या परिस्थिती जी होती बघवली गेली नाही. ज्या खालच्या पद्धतीने मला त्रास दिला गेला ना, ते पुढेही बघवलं गेलं नाही. परंतु त्यांना माहिती होतं का हा प्रामाणिक कार्यकर्ता किती चांगलं काम करतो, मी त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि त्यांनी सर्वांनी जी मदत केली ते आयुष्यभर त्यांच्यावर ऋणी राहील. उद्याचा निकाल लागल्यानंतर निश्चित पुढचा जो काही निर्णय आहे आपण तो जाहीर करू, परंतु आज उता-, उतावळेपणा करून आज मी काहीतरी बोलून बसायचं योग्य नाही. उद्याचा नि-
पण तरी तुमची पसंत कोणाला राहील? कारण की एकेकाळी तुम्ही ह्याच भाजपासाठी मशाली तोडलेल्या होत्या, ह्याच भाजपासाठी तुम्ही शिवसेनेच्या कार्यालयावर चालून गेलेले होते आणि ह्याच भाजपानी जेव्हा हात वरती केले तेव्हा मशालीनी आणि रेल्वे इंजिननी तुम्हाला साथ दिली. जर उद्या तुम्ही निवडून आले तर तुमचं पहिली पसंती कोण राहणार, मशाल राहणार की रेल्वे इंजिन राहणार?
दोघेही ठाकरे आहेत, ते एकच सूत्र दोन आहेत.
पण तरी ते वेगवेगळे वेगवेगळे लढत आहेत, पक्ष वेगवेगळे आहेत.
प्रश्न अजून अनुत्तरित आहे.
तर जर उद्या तुम्ही निवडून आलात तर तुम्ही कोणाचा हात हातात घ्याल?
येत्या काळात ते ठाकरेच आहे एवढंच सांगतो, बाकी काहीच नाही. दोघेही भाऊ ठाकरेच आहेत.
ठीक आहे.
मुकेश भाऊ, तुम आगे बढ़ो.